नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. हो, काय सांगली याची किंमत? काय सांगितली किंमत? 81. दाताला कशी आता?
चौशे.
चौशेत का?
आत्ता लागले तर.
आता लावले आहेत का? बरं बरं मित्रांनो, बरं बरं मित्रांनो, बघून घ्या, दाताला चार चार दात झालेले तर. 1.80 सांगायचे ना किमतीला? 1.80 सांगत आहेत. सारखी दोन्ही पण हाईटला पूर्ण सारखं आहे. कलर लाल बांडा कलरमध्ये आहे. बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे.
खालून बी जा इथून.
बरं बरं, पोटा खालून जा, काय अडचण नाही, गॅरंटीचे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे कलरला ह्याला. तुमचा नंबर सांगा एकदा.
9021.
9021.
6515.
6515.
29.
किती?
29.
29. नाव काय आपलं?
रामरावाडे.
ठीक आहे. गाव?
गाव कोंडू.
बरं बरं, ठीक. जोडाची काय सांगायला किंमत?
बाबळी.
हां, मोठ्याची?
160.
160. दाताला कशी ती?
युरियात नाही.
आता आलेत नेटकी का? बरं बरं. काम आलेला कसं जोड?
कामाला कसे बी लावून उभा राहून हाणून घ्या.
बरं, उभा टाकून हाणायची, काय अडचण नाही.
हां.
गरीब आहेत का बरं बैल?
गरीब कुणी बी, बाया लेकरांनी धरा.
बाया लेकरांना कोणी धरलं काय अडचण नाही.
कोणी धरतं, काही अडचण हे आपलीच आहे.
बरं बरं. हे कोणाचं आहे बसलेला? त्याला उठवा ना एकदा.
मीडियावाले का?
हां हां.
हो.
हो.
सोड रे.
हे दोन जोड आहेत का आपले?
हा, हे पाच येतं.
बरं, पाच आहेत का? बरं, ह्या जोडाचे काय सांगायचे?
याचे 31.
31. दाताला कसे ते?
6-6 जाते.
दोन्ही 6-6 झाले आहेत का? हे कसं आहे कामाला?
आम्हाला कशीच लावून घ्या, उभा राहून आणा कशी.
बरं बरं बरं. गरीब आहेत का हे?
गरीब आहेत.
मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाची बैल त्यांच्याकडे. दोन जोड आहेत का हे? आणि एकल गायची आहे का?
एक.
त्याची काय सांगत गोऱ्याची?
याची 42.
42,000 सांगायची. तर काय होईल याची फायनल किंमत?
याची
हां,
होतील 4-2 हजार कमी.
4-2 हजार कमी होतील सौद्याला. बरं बरं, ठीक आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना एकदा.
माझं नाव पटेल मोहन.
हा, मोबाईल नंबर?
9764.
9764.
66.
66 84.
05.
05. ठीक. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापात जोड आहे.
मी वाटा कोणा का?
काय?
हा, नमस्कार.
नमस्कार. कोण्या गावचे?
यस्तार.
यस्तर का? बरं बरं बरं. बैल आणली का आज?
बैल आणा.
बरं बरं. दाताला किती ते बैल आता?
6 हजार.
6 दात झाले दोन्ही पण. काय सांगायचं किंमत यांची?
41.
41 सांगायची तर. बरं, कामाची मारण्याची गॅरंटी का यांची?
हा, गॅरंटी घ्या.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. काळा बांड्या कलरमध्ये आहेत, सारखे आहेत हाईटला ह्याला पूर्ण.
बरं, किमतीला काय होईल फायनल?
आणि होईल की 31 पर्यंत.
31पर्यंत का सौदेल कमी जास्त होते ना आणखीन मग?
हां. होईल होईल होईल.
बरं बरं, नंबर सांगा एकदा.
नंबर सांगायचा का? 9699 35 09 84.
9699 35 09 84. नाव काय आपलं?
रमाकांत शंकर ढाकणे, राहणार यस्तार, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
ठीक आहे. गाव? हां, तालुका जिल्हा कोणता आपला? ठीक.
ह्याची टाकून द्या.
हो. ह्या जोड्याच काय सांगायची किंमत? हो मामू, ह्या जोड्याच काय सांगायची किंमत?
हा, 180.
180. दाताला कशी ती?
दाताला सहा होते, आता आल्यात काही सहा आहेत.
बरं बरं, नेमकी आले समजा आता. बरं बरं,
सहा आहेत का आल्यात की? हो, का मला लावून देता साहेब.
कामाला लावून देणार.
हा, फक्त पण हे असला पोरग हो बराव बराव थांबतय.
बरं बरं बरं, 70-80 किलो वजनाचं कोणी उभा टाका, 80-90 किलोचं काय अडचण नाही, दिवसभर.
हा, वेळभर ते चाबूक मार खाला तर बैल वापस.
बरं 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 बरं, वापस घेणार. ठीक आहे.
हा, नंबर 52 35 08 75.
तुमचा नंबर सांगा ना. 95 52 35 08. ठीक. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, फुल गॅरंटीचा आहे, सारखा जोड आहे, बघून घ्या.
हा, फुल गॅरंटी.
सारखा जोड आहे, कलरला ह्याला पूर्ण सारखा आहे. जोडाची काय सांगायलेत लालची?
लालची 90 सांग.
90 सांगायले. दाती आलेली असेल हे पलीकडला
हा, पलीकडलं 140 सांगतील.
140. हे दाताला आलेले असेल.
हा, हे नक्की दाताला आलेलं आहे.
बरं बरं बरं, कामाची मारण्याची गॅरंटी का यांची?
एक ते 1% गॅरंटी मारायची कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी राहील, काहीच अडचण नाही. तुमचा नंबर सांगा ना मग. का तेच त्याचाच घ्यायचा आहे?
नंबर आता मला हा हा घ्या, त्याचं घेतलं तर चालेल.
त्याचाच घ्यायचा ते आता सांगितलेला. ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही. घेतलेला आहे, व्हिडिओत घेतला नंबर.
हा.
काय सांगायला या जोडाची किंमत?
कोणाचे 140.
ह्याची 140 सांगायली का? दाताला कशी ती?
आता येईल.
आता येईल का? बरं बरं. गाव कुठलं आपलं?
निरपणा.
निरपणा का?
पानगाव.
बरं बरं, तुमचा नंबर सांगा ना एकदा.
98 81 42 56 42 95.
98 81 42 का 42 56 95. ठीक आहे. हे पण तुमचाच आहे का? याची काय सांगायली?
सव्वा.
1.25 लाख सांगायला. दाती आलेली का? मित्रांनो बघून घ्या, दोन जोड त्यांच्यावाले. बसलेला काळा वांडा कलर, हे जांभळ्या कलरमध्ये. हे, हे. बघून घ्या मित्रांनो.
दोन जोड यांच्यावाले. हे कोणा जोड आहेत? काय सांगायचं किंमत?
95.
95 का? बरं, दाती कशी आहेत?
4 4.
चार चार आहेत का? बरं, कामाला कसं आहे जोड हे? चांगलं आहे. मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
नाही मारत नाही.
बरं बरं. मित्रांनो, 95,000 किंमत सांगा इथं, बघून घ्या. भैया, फायनल काय होईल यांची किंमत? फायनल कुठपर्यंत सोडणार? फायनल म्हणलं कुठपर्यंत सोडणार?
80.
80पर्यंत का? बरं मित्रांनो, बघून घ्या, 80,000 सोडणार फायनल. फुल तयारीचा जोड आहे. ह्याचे काय सांगायचे?
125.
1.25 का? दाती 2-4.
2 4.
कोणता दोन आहे?
हे 2 आहे, हे 4.
हे दोन पलीकडे चार. करा करा, आताच केलं. बघून घ्या मित्रांनो, लाल कंधार जोड आहे. तुमचा नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
9604 98 74 7.
9604 98 74 60.
7.
नाव काय तुमचं?
सुनील गणपत डोगरे.
ठीक.
पैसे द्यायची त्याला.
मग भैया काय सांगायचं जोडाची किंमत?
काय नाही बाबा. हिचे त्याचे 1.5 म्हणले हो.
1.5 लाख. ह्या जोडीची?
हे 6-6 दात आहे.
सहा सहा. दाताला किती ते?
हे 4 दात 6 दात.
चार दात सहा दात. कोणता चार आहे?
हे 4 आहे, हे 6 आहे.
बरं, पलीकडा चार, हे सहा आहे. हे लाल कंधार जोडाचे?
हे लाल कंधार जोडूची ह्याचे म्हणले बघा 1.35.
1.35. दाती कशी ते?
हे 4-4 दात.
चार चार दात. बरं, समोरचा लाल कंधार?
ह्याची 1.60.
1.60. बरं, सहा सहा दात झाले इथं.
6-6 दात.
गॅरंटी नाही?
एक गॅरंटीचे कामाला पक्के गरीब.
बरं, ह्या जोडाची?
त्याची 1.20.
1.20 सांगायली इथं.
हां, हे 6-6 दात.
बरं, दाती? सहा सहा दात झाले. हे समोरचा जोड?
त्याची 1.25.
1.25 सांगायले. बरं, दाताला आले.
दाताला आलेले.
हे कुठपर्यंत सोडणार फायनल?
देऊ काय हिसाबात मागितल्यावर कमी जास्त देऊ, काही नाही.
हिसाबात देणार, कमी जास्त करून देणार.
हां, त्याचे 80,000.
ठीक आहे, ठीक आहे. ह्याचे 80,000 सांगायले इथं. हे आपल्यावाला समोरचा काय सांगले यांची?
हां, आपलावाला ह्याची 1.40.
1.40. दाती कशी ते?
हे 4-4 दात.
चार चार दात. बरं, हे सर्व जे जोड आहेत यांची कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे का?
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आपल्यापाशी, खात्रीशीर मिळेल.
बरं, मारला काय झालं तर वापस वापस घेणार का समजा?
हो, बिंदास.
पूर्ण खात्रीशीर आहेत.
हां हो, काही पैसे 5-10 हजार रुपये ठेवून बैल देऊ, त्याचा काही विषय नाही.
नंबर सांगा तुमचा. बरं बरं, नंबर सांगा तुमचा.
7620 46 56 39.
7620 46 56 39.
हो,
मित्रांनो बघून घ्या. आज किती बैल आहेत पूर्ण?
आपल्यापाशी 14-15 आहे.
ठीक आहे, ठीक. मित्रांनो बघून घ्या, मागून पूर्ण तुम्हाला दाखवतो बैल आता. हे देवणी जोड आहे, हा फुल तयारीवरचे आहेत मित्रांनो बैल.
मग काय सांगेल किंमत यांची?
95.
95 सांगायली का? दाताला कशी ती आता?
ती चार आहे, ती दोन आहे.
ते चार आणि हे दोन दात झालेलं आहे. बरं, कामाला याला कशी ती? कामाला लावली आहेत ना? बरं, गरीब आहेत का हे? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये आहे दोन्ही सारखी आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
7558.
7558.
45.
45.
85 35.
85 35. नाव काय आपलं?
अफजल पठाण.
ठीक आहे. गाव?
परसंडा.
परसंडा. ठीक आहे, ठीक आहे.
हिला दे.
हे जोड कुठला आहे हो?
हो, जोडी बा उपास आहे. राम राम.
लिंबोटीचे का? काय सांगायत किंमत?
21.
राम राम. 21 सांगायली का? दाताला कसे आहेत?
दोन दोन हात.
दोन दोन आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत दोन्ही पण. काळा बांडा कलर आहे बैलांचा. कामाला कशी आहेत बरं हे?
कामाला नंबर एक.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
सगळी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण गॅरंटी.
तुमचा नंबर सांगा.
9307.
9307.
29 61 82.
29 61 82. नाव काय आपलं?
अंकुश हनुमंत शेंडगे.
काय नाव, आडनाव काय म्हणजे?
अंकुश शेंडगे.
बरं बरं, ठीक. एकच आहे जोड आपल्याला. ते कोणाच्या पलीकडं?
ते बी आहेत आपले.
बरं, त्याची काय सांगायली?
त्याची 1.25 लाख.
1.25 लाख. दाताला कशी ती?
सहा सहा.
सहा सहा झालीत का? मित्रांनो बघूया, लाल कंधार आहे त्या, दाताला सहा सहा दात, किंमत 1.25 लाख सांगत आहेत. मारण्याची गॅरंटी का यांची? कामाची मारण्याची गॅरंटी आहे? बरं बरं. पलीकडला तुमच्यावालाच आहे का? त्याची काय सांगायलेत? 1.10. दाताला दोन्ही सहा सहा झालेली त्या. मित्रांनो बघून घ्या, तीन बैल जोड त्यांच्यावाली. 1 लाख. दाताला कशी ती? दोन्ही आले आहेत का? कामाला याला कसं आहे बरं जोड?
4-2.
4-2. कामाला कशी तर?
कामाला चांगले.
चांगली आहेत ना? बरं, मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची?
05.
मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमध्ये आहे तर पूर्ण शिंगाला ह्याला, हाईटला ह्याला पूर्ण बघून घ्या, सारखे बैल. तुमचा नंबर सांगा ना, मोबाईल नंबर सांगा एकदा. सांगा मोबाईल नंबर.
94034.
94034.
77.
77.
616.
616. नाव काय आपलं?
परमेश्वर घोगरे.
गाव?
हेर.
येर. तालुका जिल्हा कुठं कोणता आपला?
तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
ठीक आहे. हे कोणाचं आहे?
हे आपलं.
त्याची काय सांगायले?
50,000 सांगा.
50,000 सांगायचं. काय वयाचं हे?
ते 2.5 वर्षाचा आहे.
2.5 वर्ष. 50 सांगायला. द्यायची?
द्यायचे असं 4-5 कमी.
4-5 कमी होणार. बरं.